मनोज जरांगे पाटलांची प्रकृती खालावली, औषध उपचार व पाणी पिण्यास देखील नकार. नमस्कार, मी प्राजक्ता. मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटीत तब्येत खालावल्याने महिलांसह आबालवृद्धांमध्ये चिंता निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेण्यासाठी महिलांनी त्यांना विनंती केली. यावेळी त्यांनी एकच आक्रोश केला. महिला भावूक होऊन गेले, त्यांना आपले अश्रू अनावर झाल्याचे पाहायला मिळाले. मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधत सोळा सप्टेंबर पासून उपोषणाचे हत्यार उपसले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यातील अंतरवाली सराटी येथे सगळी सोयऱ्यांच्या अंमलबजावणी आणि ओबीसी मधून मराठा आरस- समाजाला आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे. आज पुन्हा मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याचे असल्याचे पाहायला मिळत आहे. काल मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास्थळी छत्रपती संभाजीराजे दाखल होत त्यांनी त्यांची भेट घेतली होती. यावेळी त्यांनी आपली भूमिका देखील मांडली होती. मात्र आज उपोषणाच्या आठव्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती चांगलीच खालावल्याने ग्रामस्थ आणि नागरिकांमध्ये चलबिचल सुरू झाली आहे. महिलांनी देखील मनोज जरांगे पाटील यांना पाणी पिण्यासाठी विनवण्या केल्या, मात्र मनोज जरांगे यांनी महिलांना देखील नकार दिला आणि महिलांना देखील अश्रू अनावर झालेत. महिलांनी त्यांना उपोषण मागे नेण्याची विनंती केली, पण जरांगे पाटील यांनी आपल्या मागणीवर ठाम आहेत अशी भूमिका दाखवली. मी प्राजक्ता तायडे आणि Dainik hello batmidar, Jalgaon.